म्हसवड पोलिसांचा अवैध दारू आणि ताडी विक्रीवर धडाकेबाज छापा. एकाच दिवसात तीन ठिकाणी कारवाई, एकशे ऐंशी लिटर ताडी व देशी विदेशी दारू जप्त. म्हसवड पोलीस ठाणे हद्दीतील अवैध दारू आणि ताडी विक्रीच्या व्यवसायावर लगाम घालण्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी धडाकेबाज मोहीम राबवत अवैध धंद्यांना जोरदार दणका दिला आहे. एकाच दिवशी तिन्ही ठिकाणी वेगवेगळ्या छाप्यात एकूण एकशे ऐंशी लिटर ताडी तसेच मोठ्या प्रमाणात देशी व विदेशी दारू जप्त करण्यात आली आहे. या कारवाईमुळे अवैध धंदे करणाऱ्यांमध्ये प्रचंड खळबळ उडाली आहे. सदर मोहिमेत राष्ट्र महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कायद्यानुसार तीन वेगवेगळ्या गुन्ह्यांची नोंद करण्यात आली असून खालील आरोपींवर कारवाई करण्यात आली आहे. दादासो किसन खुपकर राहणार पळसावडे, तालुका माण. अशोक गुलाब बनसोडे राहणार इंजबाव, तालुका माण. आनंदा बाळू बनसोडे राहणार रांजणी, तालुका माण. या कारवाई दरम्यान अवैध ताडी विक्रीच्या ठिकाणांवर तसेच देशी विदेशी दारू विक्रीच्या अड्ड्यांवर छापा टाकून माल जप्त करण्यात आला. ही संपूर्ण मोहीम सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्यासह पोलीस कर्मचारी सुभाष भोसले, रुपाली फडतरे, मैना हंगे, नीता पळे, सुरेश हंगे, नवनाथ शिरकुळे, युवराज खाडे आणि हर्षदा गडदे यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. पोलीस प्रशासनाच्या या कार्यवाहीमुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत असून पोलीस अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय की अवैध दारू व ताडी विक्री व्यवसायाविरोधातील कारवाई अशाच कठोर पद्धतीनं पुढेही सुरू राहणार आहे.